ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात एकीकडे पाणी टंचाईच्या झळा तर दुसरीकडे पाण्याची नासाडी. कोल्हापुरात गुरुवारी महापालिकेचा अजब कारभार दिसून आला. एकीकडे कोल्हापूर शहरात पाण्याचा ठणठणाट आहे, तर सायंकाळी पाण्याची पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जातोय.
कोल्हापुरातील निर्माण चौक ते हॉकी स्टेडियमपर्यंत लाखो लिटर पाण्याचे लोट दिसून आले. तब्बल तासभर पाणी वाया गेल्यानंतर महापालिकेला जाग आली. त्यानंतर उपाययोजना राबवण्यास अधिकाऱ्यांची धावपळ झाल्याचं दिसून आलं. शहरात एकीकडे पाणीपुरवठा ठप्प असून दुसरीकडे जुन्या पाईपलाईन असल्याने पाणी वाया गेल्याचे कोल्हापूरकरांना आज दिसून आलं.
थेट पाईपलाईनमधून जे पाणी पाणीपुरवठा शहराला होत आहे त्याच्यामध्ये पाण्याचे प्रेशरचा दाब दाबा दाब जो असतो त्याचा प्रेशर जास्त आहे आणि आपल्याकडे जी पूर्वीची वितरण व्यवस्थेची पाईपलाईन आहे ती फार जुनी आहे. त्याच्यामुळं या प्रेशरला या पाईपलाईन्स थोड्याशा रिस्पॉन्ड करतील किंवा नाही हा प्रश्न आहे. तसंच वॉलसुद्धा काही ठिकाणी लीक होत आहेत आणि त्यामुळं हा इश्यू येत रा थोडासा येणार येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून निर्माण चौकामध्ये अशा प्रकारची घटना झालेली कळतं आहे. त्याच्या झापडी जे ते त्या तुटलेल्या आहेत आणि पाण्याच्या प्रेशरमुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाहतंय हे कळल्यानंतर आमच्या यंत्रणेनं ताबडतोब त्या ठिकाणी उपाययोजना सुरू केलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा इश्यू संपवण्यात येणार आहे आणि पाण्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता महापालिका प्रशासन घेईल.